नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हारमध्ये मोठ्या संख्येने तरुणांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश. जव्हार तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पालघर ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भुरेश चुरी साहेब यांचा अध्यक्षतेखाली झालेल्या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. ग्रामीण भागातील समस्या मनसेच्या वतीने सुटाव्यात यासाठी गावोगावी मनसेची शाखा असावी असे नियोजन करण्यात आले व लोकांच्या समस्या असतील किंवा योजना, लोकांचे स्थलांतर थांबावे व रोजगार यावर जास्त काम करावे असे जिल्हा अध्यक्ष यांनी कार्यकर्त्यांना सांगितले. यामध्ये मनसेचे पालघर जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष भुरेश चुरी साहेब, बोईसर विधानसभा अध्यक्ष जाधव साहेब, विक्रमगड विधानसभा अध्यक्ष निलेश घोट साहेब, फडवले साहेब, मोखाडा तालुका अध्यक्ष फुफाने साहेब, जव्हार तालुका सचिव कैलाश घाटाळ, जव्हार उपतालुका जयराम भुये, जव्हार उपतालुका अजय भुये, विद्यार्थी सेना अध्यक्ष निखिल धिंडा व मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. श्री भुरेश चुरी साहेबांनी तरुणांचा पक्ष प्रवेश करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. वार्ताहर IndiaNews 28 साठी जव्हार तालुका ब्युरो विश्वनाथ भुये यांची रिपोर्ट.